जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. मैत्रिणींनो, आज मी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे कारले. तर कारल्याची भाजी तुम्ही नेहमीच बनवता, पण मी आज कारल्याची चटणी, कारल्याची भाजी एकदम मस्त अशी ब वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, माझ्या पद्धतीने. तर तुम्ही पण बनवून बघा कशी लागते मस्त. तर कारले मी आता अगोदर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, असे लांब आकाराचे कारले घेतलेले आहेत आणि कारले आता मी या पद्धतीने असे लांब लांब कट करणार आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता, ह्याच पद्धतीने कारले आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही असे लांब कारले घ्यायचे म्हणजे आपल्याला असे पद्धतीने कट करता येतील. आणि आता सर्व कारले असेच कट करून घ्यायचे आहेत. आता मी इथे गरम पाणी ठेवलेलं होतं, त्यात थोडं मीठ घालून हे कारले असे वाफवून घेतलेत. कारले वाफवताना ऐंशी टक्केच आपल्याला शिजवायचे आहेत. तर मैत्रिणी, इथे मी घेतला आहे गूळ. गूळ इथे असा बारीक म्हणजे असा ठेचून घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे आणि इथे कांदा जसं कारलं कापलं त्याच पद्धतीने इथे उभा उभा असा कांदा कापून घेतलेला आहे. तर एक असा छोटा कांदा घेतलेला आहे. आणि आता आपल्याला कारल्याची चटणी बनवायची आहे. तर इकडे कारले मस्त झालेले आहेत बघा, जास्त शिजलेले नाहीत. मी गार करायला ठेवलेत, चाळणीमध्ये पाणी नितरून घेतले. आता तोपर्यंत इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी जिरं घातलंय. आपलं तेल मस्त गरम झालेलं आहे, तर जिरं घातलंय, मोहरी घातलेली नाही मी. नंतर लसूण ठेचून घेतलेला, कांदा घातलेला आहे. आता हे सर्व तेलामध्ये मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांद्याचा छान आपला रंग बदलेल तोपर्यंत असं परतून घ्यायचं आहे कांदा. तर पाहू शकता तुम्ही. तर तुम्ही कारल्याची भाजी नेहमी बनवता, पण ह्या पद्धतीने माझ्या पद्धतीने कारल्याची भाजी, कारल्याची चटणी तुम्ही बनवून बघा, नक्की आवडेल. एक भाकरऐवजी तुम्ही दोन भाकरी खाल, इतकी टेस्टी लागते. तर इथे मी घरचे मसाले घेतलेत मैत्रिणींनो, लाल मसाले दोन प्रकारचे आहेत, हळद घेतलेली आहे. छान आपल्याला मस्त कांदा हे मसाले परतून घ्यायचे आहेत. आता इथे मी मीठ घातलेलं होतं, त्यामुळे याचं पाणी असं छान काढून घेतलेलं आहे पिळून. आणि मीठ घातल्यामुळं खूप म्हणजे हे कडू लागणार नाहीत अजिबात, खूप छान टेस्ट पण येते. तर आता आपण हे कारले बघा असे मस्तपैकी मसाल्यांमध्ये परतून घेऊया.
कारले छान असे परतून घेतले. आता याच्यानंतर इथे मी हा जो गूळ आहे तो घालून घेणार आहे. तर गूळ घालून ही कारल्याची जी चटणी आहे माझ्या सासऱ्यांना खूप आवडायची आणि ते मला नेहमी अशीच बनवायला लावायचे. म्हणून म्हटलं चला मी आज कारल्याची अशी वेगळी रेसिपी तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हीसुद्धा अशीच बनवून खा. कशी झाली मला नक्की सांगा. आता इथे चवीनुसार मीठ घातले. मीठ मी अगोदर पण शिजवायला घातलेलं होतं कारले. आता मस्त आपण असं मिक्स करून घेऊया, परतून घेऊया. आता दोन मिनटं मी झाकण ठेवणार आहे. दोन मिनटं आपले झालेले आहेत. आता मस्त आपला गूळ घातल्यामुळे या चटणीला मस्त पाणी सुटले बघा. वरून आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही. आता इथे हिरवीगार मस्त कोथिंबीर मी घातलेली आहे. आता परत एकदा असं परतून घेऊया. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. मध्यम गॅसवर आणखीन मी दोन मिनटं झाकून देणार आहे. आता आपले दोन मिनटं झाले बघा, मस्त आपली चटणी झालेली आहे कारल्याची. वाव, खूपच छान झालेली आहे अशी चटपटीत मस्त कारल्याची चटणी. खूप छान लागते. चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा. माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी व्हिडिओ पाहत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूपच छान झालेली आहे आपली गूळ घालून कारल्याची चटणी. तर चला मैत्रिणींनो, भेटू पुन्हा अशाच नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.